नमस्कार. नथूराम गोडसे अंबाला सेंट्रल जेलमधून 12 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या माताजी व पिताजींना लिहिलेलं पत्र असं माझ्या ह्याच्यावर आलं आहे, ते मी वाचून दाखवते. परम वंदनीय माताजी व पिताजी, अत्यंत विनम्रतेने अंतिम प्रणाम. आपले आशीर्वाद विद्युत संदेशाद्वारे म्हणजे टेलिग्रामद्वारे मिळाले. आपण आज आपले आरोग्य आणि वृद्धावस्थातील परिस्थिती लक्षात घेऊन इथे न येण्याची माझी विनंती मान्य केली याचा मला खूप संतोष झाला. आपले छायाचित्र माझ्याजवळ आहे. त्यांचे पूजन करून मी ब्रह्मलीन होईन. लौकिक व्यवहारामुळे आपल्याला या घटनेमुळे परमदुःख होईल यात शंकाच नाही. पण मी हे पत्र कोणत्याही दुःखाच्या आवेगाने किंवा दुःखाची चर्चा करण्यासाठी लिहित नाही. आपण गीतेचे वाचक आहात. आपण पुराणांचेही अध्ययन केले आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेचा उपदेश केला आहे. त्याच भगवानांनी राजसूय यज्ञात युद्धभूमीवर नाही तर शिशुपालासारख्या एका आर्य राजाचा वध आपल्या सुदर्शन चक्राने केला आहे. कोण म्हणू शकेल श्रीकृष्णाने पाप केले? श्रीकृष्णाने युद्धात आणि दुसऱ्या प्रकारेही अनेक अहंकारी प्रतिष्ठित लोकांचा वध विश्वाच्या कल्याणासाठी केला आहे. आणि गीतेच्या उपदेशात अर्जुनाला आपल्या बंधू बांधवांचा वध करण्यास वारंवार सांगून शेवटी त्याला युद्धासाठी प्रवृत्त केले. पाप आणि पुण्य मनुष्याच्या कृतीमध्ये नाही, मनुष्याच्या मनात असते. दुष्टांना दान देणे पुण्य मानले जात नाही, तो अधर्म आहे. एक सीता देवीमुळे रामायणाची कथा बनली. एक द्रौपदीमुळे महाभारताचा इतिहास निर्माण झाला. हजारो स्त्रियांचे शील भ्रष्ट होत होते आणि ते करणाऱ्या राक्षसांना हर प्रकारे मदत करण्याचे प्रयत्न केले जात होते. अशा अवस्थेत स्वतःच्या प्राणांच्या भयाने किंवा लोकांच्या निंदेच्या भीतीने काहीही न करणे हे माझ्याकडून सहन झाले नाही. हजारो रमणींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. माझे बलिदान माझ्या प्रिय मातृभूमीच्या चरणावर आहे. आपल्या एका कुटुंबाचे काही कुटुंबियांच्या दृष्टीने निश्चितच नुकसान झालेले आहे, पण माझ्या दृष्टीसमोर छिन्नबिछिन्न मंदिरे, कपाळ नसलेले मृतदेह, बालकांची क्रूर हत्या, स्त्रियांची विटंबना प्रत्येक क्षणी दिसत होती. अत्याचारी अनाचारी लोकांना मिळणारा आधार तोडणे हे माझे पवित्र ईश्वरीय कर्तव्य समजले.
माझे मन शुद्ध आणि माझी भावना अत्यंत शुद्ध होती. सांगणारे लाख प्रकारे सांगोत तरी माझे मन एका क्षणासाठीही अस्वस्थ झाले नाही. जर जगात कुठे स्वर्ग असेल तर माझे स्थान त्यात निश्चित आहे. त्याच्या प्राप्तीसाठी मला कोणतीही विशेष प्रार्थना करण्याची आवश्यकता नाही. जर मोक्ष असेल तर मोक्षाची मनीषा मी करतो. दया मागून आपल्या जीवनाची भीक मागणे मला मुळीच आवडले नाही. आणि आजच्या सरकारचे माझे धन्यवाद की त्यांनी दयेच्या रूपात माझा वध केला नाही. दयेच्या भिक्षेने जिवंत राहणे हेच मी खरी मृत्यू मानत होतो. मृत्यूदंड देणाऱ्यामध्ये मला मारणाऱ्यांची शक्ती नाही. माझे बलिदान माझी मातृभूमी अत्यंत प्रेमाने स्वीकारेल. मृत्यू माझ्यासमोर आला नाही. मी स्वतः मृत्यूसमोर उभा राहिलो आहे. मी त्याच्याकडे हसत मुखाने पाहत आहे आणि तो मला एका मित्राच्या नात्याने हस्तोल्लंघन करत आहे. आपले मरण पाहिले म्या डोळा, जाहला तो सोहळा अनुपमेय, हे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. जातस्य हि धृतो मृत्यू ध्रुव जन्म मृत्युस्य च तस्माद अपरिहारार्थे न त्वं शोचितुमर्हसि, हे भगवद्गीतेमध्ये म्हटले आहे. गीतेमध्ये तर जीवन आणि मृत्यूच्या समस्येचेच विवेचन श्लोकाश्लोकात भरलेले आहे. मृत्यूमध्ये ज्ञानी माणसाला शोकविह्वल करण्याची शक्ती नाही. माझ्या शरीराचा नाश होईल, पण माझ्या आत्म्याचा नाही. असिंधू सिंधू भारतवर्ष पूर्णपणे स्वतंत्र करण्याचे माझे ध्येय स्वप्न माझ्या शरीराच्या मृत्यूने मरणास अशक्य आहे. अधिक लिहिण्याची काही आवश्यकता नाही. सरकारने मला आपल्याला भेटण्याची अंतिम संधी दिली नाही. सरकारकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता मला हेच म्हणावे लागेल की <coughs> आपले सरकार कोणत्या तरी माणुसकीचे तत्व अंगीकारत आपले सरकार कोणत्या प्रकारे माणुसकीचे तत्व अंगीकारत आहे. माझे मित्र श्री गोविंद चिरंजीव दत्ता गोपाल आपल्याला कधीही अंतर देणार नाहीत. आपले चिरंजीव आप्पासाहेब अजून बातचीत होईल, सोबत अजून बातचीत होईल. तो आपल्याला सर्व वृत्त माहिती निवेदन करेल. या देशात लाखो मनुष्य आहेत ज्यांच्या डोळ्यातून माझ्या बलिदानाचे अश्रू वाहतील. ते लोक आपल्या दुःखात सहभागी झाले आहेत. आपण स्वतःला ईश्वराच्या निष्ठेवर, बळावर निश्चितच सांभाळाल, यात तीळमात्र शंका नाही. अखंड भारत अमर राहो. वंदे मातरम. आपल्या चरणांना सहस्रशः प्रणाम. आपला विनम्र नथुराम गोडसे, हिंदू राष्ट्र भारत. थोडे सर्दीमुळे वाचताना डोळ्याला त्रास झाला, <clears throat> घशाला त्रास झाला, त्याबद्दल मी माफी मागते. आपण माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्या ह्या प्रयत्नांना थोडंसं कौतुक आणि पसंती नक्की द्या.